रामकृष्ण हरी. संत नामदेव समाज उन्नती परिषद या परिषदेच्या माध्यमातून संत नामदेव महाराजांचा सहाशे पंच्याहत्तरावा समाधी सोहळा या ठिकाणी साजरा झाला. या अंतर्गत समाजातील वेगवेगळ्या विभागांमध्ये काम करणाऱ्या काही मान्यवरांचा सन्मानही करण्यात आला. या कार्यक्रमासाठी केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधरजी मोहोळ आणि आदरणीय मंत्री महोदय चंद्रकांत पाटील साहेबही उपस्थित होते. खरं तर नामदेव महाराजांचं चरित्र आणि नामदेव महाराजांचे विचार लोकांपर्यंत पोहोचावेत या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत मोगरा फुलला या संगीतमय कार्यक्रम आपल्या सगळ्या श्रोत्यांसमोर मांडण्याची संधी मिळाली. नामदेव महाराजांचं विशेष मला असं कौतुक वाटतं की त्यांच्या ज्ञानाला कोणत्याही भाषेची मर्यादा नाही. नामदेव महाराज पंजाबमध्ये गेले, तिथली पंजाबी भाषा अवगत केली, त्या भाषेमध्ये लोकांचं प्रबोधन केलं आणि नामदेव महाराजांचे अभंग गुरुग्रंथ साहेबमध्ये आहेत हे केवढं मोठं कौतुकाचा विषय आपल्या सगळ्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी. राजस्थान, उत्तर प्रदेश, कर्नाटक सगळ्या राज्यांमध्ये नामदेवरायांनी त्या काळात प्रवेश केला. आणि विशेष म्हणजे चोखोबा महाराज म्हणतात, उंबरठ्यासी कैसे येशू आम्ही जातीहीन. जिथे देवळाच्या दारात यायचा अधिकार नव्हता, मंदिरात येण्याचा अधिकार नव्हता, त्यावेळेस नामदेव महाराजांनी बंड पुकारलं. आम्हाला जर तुम्ही गाभाऱ्यात येऊ देत नसाल तर गाभाऱ्यातला देव आम्ही वाळवंटात कीर्तनाला आणू. काय काय क्रांतीचं पाऊल होतं आणि सकल संतांनी ही क्रांतिकारक पावलं उचलली आणि म्हणून आज आपण या अशा समाजव्यवस्थेमध्ये जगू शकतो. मला वाटतं हे क्रांतीचं सामर्थ्य, हे बंडाचं सामर्थ्य आणि हा विचार घेऊन तरुणांनी पुढे जावं. अध्यात्म हा साठ सत्तरी नंतरचा विषय असं नाही, तर तरुण मुलांनी इकडे वळावं, इतकीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करेल. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी सन्मिता धापटे शिंदे. आज इतक्या चांगल्या दिवशी इथे यायची संधी मिळाली आहे, तर दोन ओळी फक्त गुणगुणते. खेळ मांडीला वाळवंटी खाई, खेळ मांडीला वाळवंटी खाई, नाचते वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान केला पावटणी, क्रोध अभिमान केला पावटणी, एक एका लागतील पायी रे. खेळ मांडीला वाळवंटी खाई, नाचते वैष्णव भाई रे.